आज आपण मुंबई येथील प्रसिद्ध अशा गोल देऊळ या ठिकाणी आलेलो आहे. अनेक दिवसापासून एक या ठिकाणी एक विषय चर्चेला येत होता. तो नक्की विषय कोणता आहे, आपण हे जाणण्यासाठी इकडचे जे स्थानिक आहे, सर्व पक्षाचे आपल्यासोबत या ठिकाणी पदाधिकारी आहेत, तर आपण त्यांच्याशी नक्की हा विषय काय आहे आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत इथे मनसेचे गांधी आहेत, त्यांचा काय विषय आपण समजून घेऊया.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मनसेचा या ठिकाणी मुंबादेवी विधानसभेचा विभाग अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. तसेच कुंभारवाडा विभागात सुतार गल्ली आपला संपूर्ण परिसर आहे. तुम्ही बघत असाल की हा मागचा जो बोर्ड आहे हा काही दिवसांपूर्वी या ठिकाणी आपल्या आमदारांमार्फत इकडे उद्घाटन केलेलं आणि अतिशय उत्तम प्रकारे आपला कुंभारवाडा असं बोर्ड लिहिलेलं आहे. आम्हाला आपला कुंभारवाडा या शब्दाशी, या गोष्टीशी विरोध नाहीये. तुम्ही ज्या ब्युटिफिकेशनच्या नावाने आमदार निधीतून दिलेला असलेला फंड हा तुम्ही असं लिहिताना तुम्ही त्या गोष्टीवर तुमचा मोठा फलक लावलेला आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे धार्मिक स्थळ आहे, हे सुप्रसिद्ध या पूर्ण दक्षिण मुंबईतील महादेवाचं अतिशय मोठं देवस्थान आहे आणि या ठिकाणी तुम्ही तुमचा फलक लावून इकडे येणारे जाणारे अनेक तुम्ही व्हिडिओ माझ्याकडे आले, अनेक तक्रारी आलेल्या आहेत की लोकांना म्हणतात की आम्ही जाता येताना या मंदिराकडे जेव्हा आम्ही मान खाली घेतो आणि प्रणाम करतो तेव्हा हा जो फोटो आहे आमदारांनी लावलेला आहे तो मध्ये येतो. मग आम्ही या फोटोला आमच्या फोटो खाली आम्ही झुकणार का? तर आम्हाला या महादेवाच्या आणि आमच्यामध्ये कुठचाही फोटो नको असा लोकांचा रोष चालू आहे आणि ह्याचाच विरोध आम्ही बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा करतोय. पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही याची खबरदारी म्हणून एक पत्र दिलेलं आहे. महानगरपालिकेला एक आपण याबद्दल एक पत्र दिलेलं आहे की जर एखादं काम आमदार निधीतून होत असेल त्या नावाची पाटी तुम्ही लावत असाल तर ठीक आहे, परंतु फोटो लावण्याचा कुठचाही GR मला वाटतं या मुंबादेवी विधानसभेमध्ये अनेकदा काही विषय असतील आम्ही पत्राद्वारे वेळोवेळी कळवलेले आहेत. जिथे जिथे यांनी काम केलेलं आहे तिकडे 12 महिने ॲडव्हर्टाईज करण्याचा, म्हणजे जनतेच्या पैशांनी काम करून स्वतःची 12 महिने ॲडव्हर्टाइजमेंट करण्याचा हा पराक्रम हा आपल्या अमीन पटेल साहेबांनी केलेला आहे. याचा जनता, तुम्ही जनतेचे सेवक आहात लक्षात घ्या आणि जनतेचे सेवक असताना तुम्ही जनतेच्या भावनांशी खेळून तुम्हाला काहीच मिळणार नाहीये हे येणाऱ्या काळात तुम्हाला समजून येत. परंतु तुम्ही ही तात्काळ जर बोर्ड हटवलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा विरोध करेल आणि कुठच्या पद्धतीने काढायचं आहे तोही मी इकडे या 24 तासात 48 तासात या सोमवारपर्यंत जर महानगरपालिकेने ते काढून घेतलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने ते काढण्याचा प्रयत्न करू.
आपण काय सांगणार आहे? दिवसा या जो नामफलक आहे याच्यावरती लाइटिंग केलेली आहे, प्रकाशित आहे हा सर्व, याच्या संदर्भात आपण काय बोलणार?
बनवलं ते चांगलं आहे, पण कसं आहे, हा पब्लिकचा पैसा आहे. BMCनी आमदारांना काँग्रेस पार्टीला ॲडव्हर्टाईज करायला अधिकार कोणी दिला?
पैसा पब्लिक देते BMC मध्ये. मग म्हाडा आणि BMC त्या काँग्रेस पार्टीचा प्रचार कसा काय करू शकतो? तुम्ही काही बनवा, आम्हाला त्रास नाही, पण तुम्ही तुमचा फोटो कशाला टाकलाय? हा आमचा हिंदूंचा मंदिर आहे, हा काँग्रेसचा ऑफिस नाही. काँग्रेसच्या ऑफिसच्या बाहेर तुम्ही लावा, आम्हाला काही त्रास नाही, पण मंदिराच्या बाहेर कशाला लावलाय? हा असा व्यक्ती आहे यांनी याकूब मेमनची फाशी होती, त्या फाशी रोखण्यासाठी यांनी पत्रव्यवहार केलेला आणि असा व्यक्तीचा फोटो तुम्ही इथे लावताय, ते आम्हाला मान्य नाही. सोमवारपर्यंत जर तुम्ही काढत असाल तर चालेल, नाहीतर आम्हाला काय करायचं ते आम्हाला माहीत आहे. मग जिम्मेदार BMC आणि म्हाडा असेल, ते नंतर कारवाई कुठली असेल, होत असेल तर आम्हाला चालेल.
आपल्यासोबत या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे राकेश भाऊ या ठिकाणी आहेत. हे गोल देऊळ शिवमंदिर अतिशय प्राचीन आहे. या संदर्भात हे जे इथे जाहिरात फलक लावले, या संदर्भात आपण काय बोलणार?
हे आमच्या समाजाचं मंदिर आहे. आम्ही लिंगायतवाणी आहे बोले आणि इकडे भरपूर हजारो भाविक येतात बोले रोजचे बोले. आणि इकडनं मागून जाताना बोले एक देवासमोर नतमस्तक होतात. नतमस्तक होताना त्यांना बोलले की जे अमीन पटेलचा जो फोटो आहे त्याच्यासमोर असं नतमस्तक झाल्यासारखं वाटतं बोले. तर ह्या गोष्टीचा आम्हाला विरोध आहे. तर अमीन पटेलनी बोले हा तो त्यांचा फोटो आहे, जो बॅनर आहे तो त्यांनीच हटवावा आणि इथे फक्त बोले आपला कुंभारवाडा हे असावं बोले.
बघूया, हे इकडचे जे सर्व पक्षाचे जे नेते होते, पदाधिकारी होते, यांची ही भावना आपण समजून घेतलेले. आपल्यासोबत ह्या ते वरिष्ठ हे स्थानिक आहेत, यांची काय भावना आहे आपण जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी. हा जो फलक लावण्याचा विरोध आमचा पहिल्यापासूनच होता, कारण आमदार म्हणून अमीन पटेल साहेबांनी या इथे काय असं विशेष कार्य केले असं काही लक्षात येत नाहीये. मंदिराच्या ब्युटिफिकेशनमध्येही त्यांचा किती हस्तक्षेप आहे तेही आम्हाला विशेष करून माहिती नाहीये. परंतु हे जे अतिशय पवित्र असं गोलदेऊळ आहे, सुप्रसिद्ध जगप्रसिद्ध असं मंदिर आहे आणि हिंदूंच्या भावना या इकडे अतिशय प्रबळ आहेत. अशा परिस्थितीत जिहादी वृत्तीच्या आमदारांनी स्वतःचे इथे फोटो लावणं हे कितपत योग्य आहे? कुंभारवाडा आपलाच आहे, पण अमीन पटेल आपले नाही आहेत. जय श्रीराम.
बघूया यांचा रोष, स्थानिक जनतेचे आपण भावना आपण समजून घेतलेल्या आहेत. खरोखरच जे जे हॉस्पिटलच्या दिशेने ज्यावेळी एखादी भाविक येतो किंवा जनता येते, त्यावेळी त्यांना दर्शनी मंदिराला आपण नतमस्तक होतो, त्यांचे दर्शन घेतो, त्यावेळी त्यांना अमीन पटेल या साहेबांचा फोटो दिसतो. त्यामुळे इकडच्या ज्या लोकांच्या तक्रारी या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया जाणण्यासाठी आलेलो आहे. बघूया भविष्यामध्ये मुंबादेवीचे आमदार अमीन पटेल यांचा हा जाहिरात फलक इथून हटतो की आहे. पाहत रहा 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.